कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
छत्रपती शिवाजी महाराज की
माफी मागो, माफी मागो. तुम्ही म्हणायचं गिरीश भाऊ माफी मागो, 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 माफी मागो.
शहरामध्ये अतिशय निंदनीय घटना घडली, कारण जामनेर शहराला मेन चौक असताना इथे 6-6 घंटे लोकांना त्रस्त केला गेला, रस्ता बंद केला गेला आणि लाईनसुद्धा 12 घंटे बंद होती. म्हणजे जनतेच्या भावनेशी खेळण्यात जात आहे आणि इथे बारबाला आणून सण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नाचवलं जातं, म्हणजे शिवाजी महाराजांचा मोठा अपमान होतो आहे. तसं 8 महिन्या अगोदर पुतळा झाला, त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं गेलं, त्या 8 महिन्यामध्ये तो पुतळा पडतो, म्हणजे किती शर्मीची बाब आहे. म्हणजे पुतळा करत असताना त्याच्यासुद्धा हे दलाली खातात, एक नंबरचे दलाल झालेले आहेत हे महाराष्ट्राचे.
कालच्या घटनेनुसार तुम्हाला वाटतं का मंत्री महाजनांनी जो आहे तो माफी मागायला हवी, जनतेची
माफी मागितली पाहिजे, कारण तिचं कारणच असं आहे की बा जनतेच्या भावना दुखवल्या जातात की महाराजांचा पुतळा तिथं बनतोय, तिथं आपण बार बारा नाचवतोय, याच्या दुःख कोणतं आहे?
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
100% त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि महाराष्ट्रातली जनता त्यांना माफ करणार नाही.
उपस्थित सर्व शिवप्रेमी बांधवांनो,
घडला आणि काय नेमकी आपली मागणी आहे?
काल इथं दहीहंडीचा कार्यक्रम माननीय विद्यमान मंत्री यांनी घेतलेला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम घेण्याबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही आहे. दहीहंडीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे, आम्ही त्याच भावनेचे आहे. पण ज्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं आणि ज्या ठिकाणी नियोजन केलं गेलं, ह्या दोन गोष्टी इथं चुकीच्या घडलेल्या आहेत. खरं म्हणजे इथं ही जी जागा आहे, या जागेवर आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक इथं उभारण्यात येत आहे आणि ह्या जागेवर दहीहंडीचा कार्यक्रम घेणं आणि मुंबईसारख्या ठिकाणून एक बारबालासारख्या महिलांना इथं आणून ते नाचवणं हा निंदनीय प्रकार इथं घडलेला आहे. एकाकडे देशाचे पंतप्रधान मालवण येथे झालेल्या घटनेबद्दल 100 वेळा नतमस्तक होऊन माफी मागता, ह्या देशाची ह्या जनतेची माफी मागता आणि त्यांचा चेला ह्या जामनेर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून इथं बायकांना आणून नाचवतो, हे ह्या देशाचं नव्हे, महाराष्ट्राचं नव्हे, तर सगळ्यात पहिले ह्या जामनेर शहराचं दुर्दैव आहे. ह्या जनतेने यांना भरघोस मतानं यापूर्वी निवडून दिलेलं आहे. आज ह्या लोकांना मान खाली, शर्मेनं मान खाली घालायची वेळ आलेली आहे की अशा माणसाने अशा पद्धतीनं अशा या दिवशी असा प्रकार घडवणं हे फार निंदनीय आहे. तर सर्वप्रथम मी त्यांनी ह्या जनतेची माफी मागावी आणि मी प्रशासनाला विनंती करेल की ह्या घटनेच्या बद्दल त्यांनी गुन्हा नोंदवण्यात यावा अशी आमची मागणी आहे.